नमस्कार. महाराष्ट्र शासनाने नुकतेच 5 जानेवारी 2024 रोजी श्री संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळाची घोषणा केलेली आहे. त्याबद्दल मी शासनाच्या प्रमुख मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या या नाभिक समाजासाठी एक खूप मोठी घोषणा या सर्वांनी मंत्रिमंडळामध्ये केलेली आहे. या सर्वांना निश्चित प्रकारे या महामंडळाच्या माध्यमातून माझ्या नाभिक समाजातील सर्व तरुण तरुणी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्वांना त्याचा खूप चांगला लाभ होणार आहे. तर शासनाने हे महामंडळ लवकरात लवकर त्याचं कार्यान्वित करून एक चांगल्या प्रकारचं बजेट की जेणेकरून नाभिक समाजाला त्याचा खूप मोठा गोरगरीब माणसाला त्याचा फायदा होईल, उपयोग होईल, यासाठी लवकरात लवकर बजेट देऊन त्याचं कामकाज हे लवकरात लवकर चालू करावं. आणि त्याचप्रमाणे 30 सप्टेंबरपासून, सोमवारपासून आमच्या आझाद मैदानावरती जे आमच्या त्यांच्या योग्य मागणीसाठी मुंबईमध्ये होत असलेल्या नाभिक समाजाच्या आंदोलनाला एक त्या समाजातील एक त्या हितचिंतक या नात्यानं त्या आंदोलनाला एक Indapur तालुक्याचा आमदार या नात्यानं मी जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद.